नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. फडणवीसांची भेट आणि निंबाळकरांना पाठिंबा जाहीर करताच कारखान्याचं सील निघालं. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अभिजित पाटील यांच्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर आठवडा पूर्वीच शिखर बँकेने जप्तीची कार्यवाही केली होती. यानंतर अभिजित पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांची भेट घेतली आणि माढ्यातील महायुतीचे उमेदवार रणजित निंबाळकर यांना जाहीर पाठिंबा केला. या सर्व घडामोडीनंतर अभिजित पाटील यांच्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील संकट दूर झाल्याचे पाहायला मिळत आहे. शिखर बँकेच्या अधिकाऱ्यांकडून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला ठोकण्यात आलेलं सील काढण्यात आलं. अभिजित पाटील हे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. लोकसभा निवडणुकीत सोलापूरमध्ये अभिजित पाटील सक्रिय असतानाच आठवड्यापूर्वीच राज्य सहकारी बँकेने कारखान्याची 3 गोडाऊन सील केले. तसेच कारखान्याच्या गोडाऊनवर नोटीस चिटकवण्यात आली. जुन्या संचालक मंडळाने 430 कोटी रुपयांचं कर्ज घेतले होते. मात्र हे कर्ज थकल्याचे प्रकरण पुण्यात DRT न्यायालयात होते. न्यायालयाने स्थगिती उठवल्यानंतर दुसऱ्याच दिवशी बँकेच्या अधिकाऱ्यांनी श्री विठ्ठल कारखान्याची साखरेची 3 गोडाऊन सील केले. सध्या शेतकऱ्यांची ऊसाची बिले द्यायची असून त्यासाठी 100 कोटीपेक्षा जास्त रकमेची आवश्यकता आहे. तसेच गोडाऊनमध्ये जवळपास 1 लाखाहून जास्त साखरेच्या पोत्याचा समावेश आहे. असे असतानाही अभिजित पाटील यांच्यावर कारवाई करण्यात आली. भाजपाने त्यासाठी दबाव तंत्राचा वापर केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासह महाविकास आघाडीकडून करण्यात आला आहे. या सर्व घडामोडी सुरू असतानाच अभिजित पाटील यांनी 2 दिवसापूर्वी सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवरमध्ये उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांची भेट घेतली. अभिजित पाटील यांनी Devendra fadnavis यांना निवडणुकीत राजकीय मदत करण्याचं आश्वासन दिलं. तसेच माढ्यातील महायुतीचे उमेदवार रणजित निंबाळकरांना गुरुवारी जाहीर पाठिंबा केला. यानंतर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला बँकेकडून ठोकण्यात आलेलं सील काढलं गेलं. त्यामुळे हा योगायोग कसा जुळून आला असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारखान्याच्या माध्यमातून अभिजित पाटील यांची कोंडी करून त्यांना भाजपाच्या प्रचारात सक्रिय केलं गेल्याची चर्चाही राजकीय वर्तुळात रंगली आहे. मित्रांनो, याबाबत आपल्याला काय वाटतंय? कारखान्याच्या माध्यमातून खरंच अभिजित पाटील यांची कोंडी करून त्यांना भाजपाच्या प्रचारात सक्रिय केलं जातंय का? आपली प्रतिक्रिया याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.